गेल्या काही दिवसांपासून राज्यात पावसाने उसंत घेतली होती. मात्र आता पुन्हा एकदा राज्यातील बहुतांशी भागात मान्सून सक्रियतेची शक्यता भारतीय हवामान विभागानं वर्तवली आहे. राज्यात पुढील 4 दिवस मान्सून सक्रिय राहण्याची शक्यता आहे. कोकण घाट भागात तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडू शकतो. मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. आजपासून दिनांक 13 जुलै रोजी ते मंगळवार 16 जुलै या कालावधीत कोकण आणि गोवा, मध्य महाराष्ट्रातील घाट भागात अत्यंत मुसळधार पावसाची शक्यता आहे. 14 जुलै आणि 15 जुलै रोजी कोस्टल कर्नाटक आणि दक्षिण अंतर्गत कर्नाटकात, तर 13 जुलै ते 16 जुलैपर्यंत गुजरात आणि मंगळवार 16 आणि बुधवार 17 जुलै रोजी सौराष्ट्र आणि कच्छ भागात अतिमुसळधार पावसाची शक्यता देखील भारतीय हवामान विभागानं आज दिलेल्या बुलेटिनमध्ये वर्तवली आहे. शुक्रवार 13 जुलै रोजी पूर्व उत्तर प्रदेश, किनारी आंध्र प्रदेश, 13 आणि 14 जुलै रोजी छत्तीसगड, 15 जुलै रोजी तेलंगणा, मराठवाडा आणि विदर्भ तसेच 14 आणि 15 जुलै रोजी ओडिसा या राज्यात देखील मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे.